मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकारणात मोठी बातमी समोर आली आहे. शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांच्यात युती निश्चित झाली असून उद्या बुधवारी दुपारी बारा वाजता याची अधिकृत घोषणा होणार असल्याची माहिती संजय राऊत यांनी दिली आहे. या ऐतिहासिक युतीसाठी जागा वाटपाचा संभाव्य फॉर्म्युलाही समोर आलाय. ठाकरे गट एकशे पंचेचाळीस दीडशे, मनसे पासष्ट सत्तर तर शरद पवार गट दहा बारा जागा लढवण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे ठाकरे गटाने आपल्या हक्काच्या पंधरा जागा मनसेसाठी सोडल्या असल्याचं बोललं जात आहे. भाजपने मुंबईसाठी लावलेल्या जोरदार फिल्डिंगच्या पार्श्वभूमीवर दोन्ही बंधू एकत्र आलेत. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फुटलेली राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकत्र येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शरद पवार आणि अजित पवार गटाच्या नेत्यांमध्ये पुण्यात महत्त्वाची गुप्त बैठक पार पडली असून भाजप विरोधात महाविकास आघाडीसोबत मिळून निवडणूक लढवण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली आहे. बैठकीत अंकुश काकडे, वंदना चव्हाण, सुनील टिंगरे आणि चेतन तुपे यांसारख्या प्रमुख नेत्यांनी सहभाग घेतलाय. मात्र या संभाव्य युतीमुळे शरद पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून युती झाल्यास राजीनामा देण्याचा इशारा त्यांनी दिलाय. दुसरीकडे पिंपरी चिंचवडमध्ये माजी नगरसेवक अंबरनाथ कांबळे यांनी अजित पवार गटात प्रवेश केल्याने शरद पवार गटाला धक्का बसलाय. या घडामोडींमुळे पुण्याचं राजकीय समीकरण बदलण्याची चिन्ह आहेत. राज्यातील नगरपालिका निवडणुकांचा धुरळा शांत होताच आता एकोणतीस महापालिकांच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. या निवडणुकांसाठी काँग्रेसने चाळीस स्टार प्रचारकांची तगडी यादी जाहीर केली असून यात भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार आणि तेलंगणाचे मंत्री मोहम्मद अझरुद्दीन यांच्या नावाचा प्रामुख्याने समावेश आहे. पक्षाने जाहीर केलेल्या यादीत महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि विजय वडेट्टीवार यांसारख्या दिग्गजांसह कन्हैया कुमार आणि जिग्नेश मेवानी या युवा नेत्यांचाही समावेश आहे. तसेच रेवंत रेड्डी, सचिन पायलट आणि राज बब्बर या राष्ट्रीय चेहऱ्यांमुळे प्रचाराला अधिक धार मिळणार आहे. स्थानिक प्रश्न आणि महागाईच्या मुद्द्यांवर काँग्रेस आक्रमक प्रचार करून महापालिका काबीज करण्याच्या तयारीत आहे. बहुचर्चित सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात विशेष मकोका न्यायालयाने मोठा निर्णय घेत वाल्मिक कराडसह सर्व आरोपींवर अधिकृतपणे आरोप निश्चित केले आहेत. खंडणीच्या व्यवहारात अडथळा ठरल्यामुळेच ही निर्घृण हत्या झाल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. सुनावणी दरम्यान न्यायालयाने आरोपांचे वाचन केले असता वाल्मिक कराडने प्रथमच न्यायालयात बोलताना सर्व आरोप फेटाळून लावले. विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी आरोप केला की बचाव पक्ष खटला लांबवण्याचा प्रयत्न करतायत, परंतु न्यायालय आता फास्ट ट्रॅक पद्धतीने सुनावणी घेणार आहे. या प्रकरणात राजकारणही तापलं असून यापूर्वीच धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलाय. प्रकरणाची पुढील सुनावणी आठ जानेवारी रोजी होणार असून पुराव्यांचं सादरीकरण सुरू होईल. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी जर्मनी दौऱ्यात भाजप आणि आर एस एसवर जोरदार हल्लाबोल केलाय. भाजप देशातील संविधानाची मूळ भावना संपवण्याचा प्रयत्न करत असून ईडी आणि सीबीआय सारख्या संस्थांचा वापर केवळ विरोधी नेत्यांना लक्ष्य करण्यासाठी केला जातोय, असा आरोप त्यांनी बर्लिनमधील हर्टी स्कूलमध्ये केला. राहुल गांधी म्हणाले की निवडणूक आयोग आणि इतर स्वायत्त संस्थांवर भाजपने ताबा मिळवला असून हरियाणा आणि महाराष्ट्रातील निवडणुकांच्या निष्पक्षतेवर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. भारतात केवळ मूठभर उद्योगपतींना झुकतं माप दिलं जात असल्याने बेरोजगारी वाढली आहे, असंही ते म्हणाले. आर एस एससाठी सत्यापेक्षा सत्ता महत्त्वाची असल्याचा टोला त्यांनी लगावलाय. या दौऱ्यात त्यांनी बी एम डब्ल्यू मुख्यालयाला भेट देऊन भारतीय अभियांत्रिकीचे कौतुकही केले. बांगलादेशातील मैमनसिंग जिल्ह्यात दीपूचंद्र या हिंदू तरुणाच्या जमावाकडून झालेल्या हत्येच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषदेने दिल्लीतील बांगलादेश उच्चायुक्तालयाबाहेर तीव्र निदर्शनं केली आहेत. पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्याची मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. या तणावाच्या पार्श्वभूमीवर बांगलादेश सरकारने भारतीय उच्चायुक्त प्रणय वर्मा यांना पाचारण करून दिल्ली आणि सिलिगुडी येथील त्यांच्या दूतावासांवरील निदर्शनांबाबत चिंता व्यक्त केली आहे. सुरक्षेच्या कारणास्तव बांगलादेशने दिल्ली आणि सिलिगुडी येथील आपली व्हिसा सेवा तात्पुरती निलंबित केली आहे. भारताने राजनैतिक कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेची जबाबदारी पार पाडावी अशी मागणी युनुस सरकारने केली आहे. यामुळे दोन्ही देशातील राजनैतिक संबंध अधिक ताणले गेले आहेत. मध्य प्रदेशात एस आय आर अंतर्गत प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली असून त्यामध्ये तब्बल बेचाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे साठ मतदारांची नावं वगळल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मुख्य निवडणूक अधिकारी संजीव कुमार झा यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. वगळण्यात आलेल्या नावांमध्ये एकतीस पूर्णांक एक्कावन्न लाख मतदार स्थलांतरित किंवा अनुपस्थित आहेत. आठ पूर्णांक सेहेचाळीस लाख मतदारांचा मृत्यू तर दोन पूर्णांक सत्याहत्तर लाख नावे दुबार आहेत. राजधानी भोपाळमध्ये सर्वाधिक चार पूर्णांक अडतीस लाख मतदारांची नावं कापली गेली असून यात गोविंदपुरा आणि नरेला विधानसभा मतदारसंघाचा मोठा वाटा आहे. या यादीवर दावे आणि हरकती नोंदवण्यासाठी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत मुदत देण्यात आली आहे. त्यानंतर अर्जाची छाननी होऊन एकवीस फेब्रुवारी रोजी अंतिम मतदार यादी जाहीर केली जाईल. जागतिक अनिश्चितता आणि औद्योगिक मागणीमुळे यंदा चांदीने गुंतवणुकीचे सर्व विक्रम मोडीत काढलेत. एक जानेवारी रोजी नव्वद हजार पाचशे रुपये प्रति किलो असलेली चांदी बावीस डिसेंबरपर्यंत दोन लाख चौदा हजार पाचशे रुपयांवर पोहोचली असून वर्षभरात गुंतवणूकदारांना तब्बल एकशे सदतीस टक्के परतावा हा मिळणार आहे. त्या तुलनेत सोन्याने बहात्तर टक्के तर निफ्टी पन्नासने केवळ सात टक्क्यांपर्यंतचा परतावा दिलाय. तज्ज्ञांच्या मते सौर ऊर्जा, ईव्ही आणि ए आय क्षेत्रात चांदीची मागणी वाढल्याने आणि पुरवठ्यात सलग पाच वर्ष घट झाल्याने ही तेजी आली आहे. दोन हजार सव्वीसमध्येही चांदी पंधरा ते वीस टक्क्यांनी वधारण्याची शक्यता असून टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करण्याचा सल्ला विश्लेषकांनी दिलाय.
सात फेब्रुवारीपासून भारत आणि श्रीलंकेत रंगणाऱ्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी भारतीय संघाची घोषणा झाली असून संघ संयोजनाची चर्चा सुरू आहे. यष्टीरक्षक म्हणून संजू सॅमसन आणि अभिषेक शर्मा सलामीला येण्याची दाट शक्यता आहे, तर ईशान किशनला राखीव खेळाडू म्हणून संधी मिळू शकते. मध्यक्रमात कर्णधार सूर्यकुमार यादव आणि तिलक वर्मा यांची जागा निश्चित आहे. अष्टपैलू खेळाडू म्हणून हार्दिक पांड्या, शिवम दुबे आणि अक्षर पटेल फिनिशरची भूमिका बजावतील. गोलंदाजीमध्ये जसप्रीत बुमराह मुख्य वेगवान गोलंदाज असेल, तर खेळपट्टीनुसार अर्शदीप सिंग किंवा फिरकीपटू वरुण चक्रवर्ती आणि कुलदीप यादव यांच्यात निवड होईल. भारताचा पहिला सामना मुंबईत अमेरिकेविरुद्ध, तर पाकिस्तानविरुद्धचा हाय व्होल्टेज सामना पंधरा फेब्रुवारीला कोलंबोमध्ये होईल. कौन बनेगा करोडपतीच्या मंचावर ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन यांनी केलेल्या स्तुतीने अभिनेत्री अनन्या पांडे भारावून गेली. आगामी तू मेरा मैं तेरी या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी अनन्या आणि कार्तिक आर्यन यांनी या शोमध्ये हजेरी लावली होती. यावेळी बिग बींनी अनन्याच्या केसरी चॅप्टर टू मधील भूमिकेचे विशेष कौतुक केले. बच्चन म्हणाले, मोठ्या कलाकारांच्या गर्दीतही अनन्याने आपल्या डोळ्यातील भाव आणि लुकच्या माध्यमातून अप्रतिम काम केलंय. आपल्या अभिनयाचं असं कौतुक ऐकून अनन्याला अश्रू अनावर झाले. तिने सोशल मीडियावर हा व्हिडिओ शेअर करत याला आयुष्यातील सर्वात मोठा क्षण म्हटलंय. अनन्या आणि कार्तिकचा नवा चित्रपट पंचवीस डिसेंबर रोजी प्रदर्शित होत असून केसरी टू हा रघु आणि पुष्पा पालट यांच्या कादंबरीवर आधारित होता.